नमस्कार मित्रांनो, आपण पाहूया एक प्रेरणादायी कथा. एकेकाळी एका गावात एक गरीब मुलगा राहत होता. त्याचे वडील स्वर्गवासी झालेले होते आणि त्याची आई त्याला खूप कष्ट करून शिकवत होती. तो मुलगा खूप हुशार होता, पण त्याला अभ्यासात लक्ष लागत नव्हते. त्याला नेहमी खेळामध्ये जास्त आवड होती. एक दिवस त्याची आई त्याला म्हणाली, बघ, तुझे वडील आपल्याला सोडून गेले. आता तूच माझ्यासाठी सर्वस्व आहेस. तू शिकून मोठा माणूस झाला पाहिजेस. आईचे बोलणे ऐकून मुलाला खूप वाईट वाटले. त्याला स्वतःची चूक समजली. त्याने ठरवले की तो आता खूप अभ्यास करेल आणि मोठे होऊन आपल्या आईला चांगले जीवन देईल. त्याने दुसऱ्या दिवसापासून खूप मेहनत करायला सुरुवात केली. तो सकाळी लवकर उठून अभ्यास करत असे आणि रात्री उशिरापर्यंत वाचत असे. त्याचे शिक्षक त्याला खूप मदत करत होते. असेच काही दिवस गेले. एके दिवशी शाळेत परीक्षा होती. मुलाने खूप अभ्यास केला होता, त्यामुळे त्याला खात्री होती की तो चांगला नंबर मिळवेल. परीक्षा झाल्यावर निकाल लागला. मुलाला पहिला नंबर मिळाला होता. त्याचे शिक्षक आणि आई खूप आनंदी झाले. मुलाने आपल्या आईला मिठी मारली आणि म्हणाला, आई, मी तुझ्यासाठी खूप अभ्यास केला आणि पहिला नंबर मिळवला. आई मुलाला म्हणाली, मला तुझा खूप अभिमान आहे. तू खूप मोठे यश मिळवलेस. मुलाने आईला वचन दिले की तो नेहमी कठोर परिश्रम करेल आणि कधीही हार मानणार नाही. या कथेतून आपल्याला हा बोध मिळतो. या कथेतील मुलाप्रमाणेच आपणही आपल्या आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी कधीही हार मानू नये. कठोर परिश्रम आणि जिद्दीने आपण आपले ध्येय नक्कीच साध्य करू शकतो. ही कथा विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आहे. या कथेतील मुलाने दाखवून दिले आहे की कठोर परिश्रम आणि जिद्दीने आपण कोणतेही यश मिळवू शकतो.